मुंबईतून एक दुःखद प्रतिक्रिया समोर आली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेनं संपूर्ण देश हादरलेला असतानाच खासदार रविंद्र वायकर यांनी या घटनेबाबत तीव्र असा शोक व्यक्त केला आहे. खासदार रविंद्र वायकर यांनी म्हटलंय की अहमदाबाद येथे झालेली विमान दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी असून यामध्ये ज्यांनी प्राण गमावले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. या दुर्घटनेनंतर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधून शोक संवेदना व्यक्त केल्या जात आहेत. वायकरांसह अनेक नेत्यांनी विमान प्रवासामधील सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आणलेला आहे. ही घटना प्रशासनाला सजग होण्याचं आणि भविष्यातील उपाययोजना करण्याचं स्पष्ट संकेत देत आहे.
अपर्णा महाडिकच्या घरी जाऊन आला, त्यांची भेट घेतलेली आहे. काय भावना होत्या नेमक्या, अ, घरची परिस्थिती काय आहे?
अ, खरं म्हणजे संपूर्ण घरच दुःखामध्ये आहे आणि कालची जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने घटना का घडली हा प्रश्नचिन्ह सर्व देशाच्या, परदेशाच्या सर्वांच्या समोरच आहे की अशा प्रकारे अपघात होऊ शकतो का, झाला आहे आणि पण झालेला आहे. आणि याच्यामध्ये सर्वच्या सर्वच एक जण वाचले आणि बाकीचे मृत्युमुखी पडले आणि हे विमान जे पडलं ते आणखीन एका हॉस्पिटलच्या याच्यावर पडलं आणि त्याच्यामध्ये देखील डॉक्टर सर्व अ, अ, त्यामध्ये ते एक्सपायर झालेले आहेत. आणि माझ्याच एरियातली ती मुलगी असल्याकारणाने अपर्णा महाडिक हे त्यांच्या पाहण्याला, त्यांना विचारण्यासाठी जाणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीने मी इथे आलो होतो.
अ, घरी काय नेमकी चर्चा झाली, कोण कोण होते घरी सध्या?
आता तटकरे साहेबांची जी बहीण आहे आणि बहिणीची मुलगी आहे, तटकरे साहेबांची मुलगी आमचे मिनिस्टर त्या आहेत, त्यांचे भाऊ देखील आहेत आणि त्यांचे कौटुंबिक आहेत, सर्व दुःखामध्ये आहेत. अ, अजून देखील ती बॉडी अजून शोधणं म्हणजे डी एन ए क-, करून ते आणणं, त्यासाठी प्रत्येक नागरिक, अ, त्यांचे नातेवाईक सर्व विमानामध्ये जे काही अपघाताने मग दुर्दैवी मृत्युमुखी पडले त्यांचे नातेवाईक तिकडे डी एन एची वगैरे चा-, चाचणी होऊनच सर्व मिळणार आहे आणि त्यामुळे तो लेट होत आहे. आणि त्यांच्या घरून पण तिकडची लोकं गेलेली आहेत, यात चर्चा झाली.